सर्वात पहिले तर आपले जे काही सैन्य दल आहे त्या सैन्य दलाचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि ज्या पद्धतीनं एक प्रतिउत्तर पहलगामच्या अटॅकच्या निमित्तानं देणं गरजेचं होतं, तो ते प्रतिउत्तर आज आपल्या सैन्याच्या माध्यमातून देण्यात आलं. जे टेररिस्ट कॅम्प होते त्या ठिकाणी डिस्ट्रॉय करण्यात आले, त्याबद्दल सैन्याचं मी मनापासून अभिनंदन करतो. परंतु सैन्याचं अभिनंदन करत असताना आपल्यासुद्धा ज्या काही चुका आहेत त्याचंसुद्धा आत्मपरीक्षण सरकारने केलं पाहिजे असं समजतो मी. कारण की पहलगाम इतका मोठा टुरिस्ट स्पॉट आहे, देशभरातून लाखो लोक पहलगामला त्या निमित्ताने येतात, काश्मीरमध्ये येतात, परंतु इतके पर्यटक त्या ठिकाणी येत असताना ज्या पद्धतीनं आपण या पर्यटकांना सिक्युरिटी प्रोव्हाइड करायला पाहिजे, ज्या पद्धतीने यांना सुरक्षा आपण दिली पाहिजे, ती सुरक्षा देण्यामध्ये सरकार कुठेतरी कमी पडलंय. सर सैन्याचं अभिनंदन तर करतोच आहे, परंतु सर्वात महत्त्वाचं सरकार कुठेतरी कमी पडलं आहे आणि सरकारने त्या ठिकाणी सुरक्षा न पोहोचवल्यामुळं दुर्दैवानं सत्तावीस लोकांना त्यांच्या प्राणाला मुकावं लागलं, सत्तावीस लोकांचा जीव त्या घटनेमध्ये गेला. त्यामुळे सरकारनं आपल्या ज्या काही लॅक्युनाज आहेत, आपल्या ज्या सिक्युरिटी लॅप्सेस आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला त्या ठिकाणी सुरक्षा देण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून व्हायला पाहिजे अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि सरकारकडनं माझी ही अपेक्षा राहील की पुढच्या आता या आपल्यामुळं उरीचा अटॅक झाला, उरीच्या अटॅक नंतर आपण पिक्चर पिक्चर निघाला, त्याच्यानंतर पुलवामा झालं, पुलवामाच्या नंतर त्या ठिकाणी पिक्चर निघतोय. माझी इतकीच अपेक्षा राहील की आता हे अशा अटॅकवर जे पिक्चर आता निघतात आहे, माझी अशी अपेक्षा राहील की सरकारने अशा पद्धतीचं धोरण अवलंबलं पाहिजे की पुन्हा कुठल्या प्रोड्युसरला किंवा डायरेक्टरला अशा अटॅकवर पिक्चर काढण्याची वेळ येऊ देऊ नका, इतकी एक नम्र सूचना मी त्या निमित्तानं सरकारला करू इच्छितो. आता या अटॅकवर सुद्धा, पहलगामच्या अटॅकवर सुद्धा पिक्चर येणार आहे असं ऐकूयात आहे, त्यामुळं हे आपल्या सर्वांसाठी थोडंसं दुर्दैवी आहे. त्यामुळं अशा अटॅकवर पिक्चर येतो आणि पिक्चर यायची वेळ काढायची वेळ कुठल्या निर्मात्यावर किंवा प्रोड्युसर डायरेक्टरवर येऊ देऊ नका, इतकी या ठिकाणी अपेक्षा सरकारच्या माध्यमातून आम्ही करतो. आणि पुन्हा सर्व आर्म फोर्सेसचं, सैन्य दलाचं मनापासून अभिनंदन करतो. सर्वात पहिले तर आपले जे काही सैन्य दल आहे त्या सैन्य दलाचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि ज्या पद्धतीनं एक प्रतिउत्तर पहलगामच्या अटॅकच्या निमित्तानं देणं गरजेचं होतं, तो ते प्रतिउत्तर आज आपल्या सैन्याच्या माध्यमातून देण्यात आलं. जे टेररिस्ट कॅम्प होते त्या ठिकाणी डिस्ट्रॉय करण्यात आले, त्याबद्दल सैन्याचं मी मनापासून अभिनंदन करतो. परंतु सैन्याचं अभिनंदन करत असताना आपल्यासुद्धा ज्या काही चुका आहेत त्याचंसुद्धा आत्मपरीक्षण सरकारने केलं पाहिजे असं समजतो मी. कारण की पहलगाम इतका मोठा टुरिस्ट स्पॉट आहे, देशभरातून लाखो लोक पहलगामला त्या निमित्ताने येतात, काश्मीरमध्ये येतात, परंतु इतके पर्यटक त्या ठिकाणी येत असताना ज्या पद्धतीनं आपण या पर्यटकांना सिक्युरिटी प्रोव्हाइड करायला पाहिजे, ज्या पद्धतीने यांना सुरक्षा आपण दिली पाहिजे, ती सुरक्षा देण्यामध्ये सरकार कुठेतरी कमी पडलंय. सर सैन्याचं अभिनंदन तर करतोच आहे, परंतु सर्वात महत्त्वाचं सरकार कुठेतरी कमी पडलं आहे आणि सरकारने त्या ठिकाणी सुरक्षा न पोहोचवल्यामुळं दुर्दैवानं सत्तावीस लोकांना त्यांच्या प्राणाला मुकावं लागलं, सत्तावीस लोकांचा जीव त्या घटनेमध्ये गेला. त्यामुळे सरकारनं आपल्या ज्या काही लॅक्युनाज आहेत, आपल्या ज्या सिक्युरिटी लॅप्सेस आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला त्या ठिकाणी सुरक्षा देण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून व्हायला पाहिजे अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि सरकारकडनं माझी ही अपेक्षा राहील की पुढच्या आता या आपल्यामुळं उरीचा अटॅक झाला, उरीच्या अटॅक नंतर आपण पिक्चर पिक्चर निघाला, त्याच्यानंतर पुलवामा झालं, पुलवामाच्या नंतर त्या ठिकाणी पिक्चर निघतोय. माझी इतकीच अपेक्षा राहील की आता हे अशा अटॅकवर जे पिक्चर आता निघतात आहे, माझी अशी अपेक्षा राहील की सरकारने अशा पद्धतीचं धोरण अवलंबलं पाहिजे की पुन्हा कुठल्या प्रोड्युसरला किंवा डायरेक्टरला अशा अटॅकवर पिक्चर काढण्याची वेळ येऊ देऊ नका. इतकी एक नम्र सूचना मी त्या निमित्तानं सरकारला करू इच्छितो. आता या अटॅकवर सुद्धा, पहलगामच्या अटॅकवर सुद्धा पिक्चर येणार आहे असं ऐकूयात आहे, त्यामुळं हे आपल्या सर्वांसाठी थोडंसं दुर्दैवी आहे. त्यामुळं अशा अटॅकवर पिक्चर येतो आणि पिक्चर यायची वेळ काढायची वेळ कुठल्या निर्मात्यावर किंवा प्रोड्युसर डायरेक्टरवर येऊ देऊ नका, इतकी या ठिकाणी अपेक्षा सरकारच्या माध्यमातून आम्ही करतो. आणि पुन्हा सर्व आर्म फोर्सेसचं, सैन्य दलाचं मनापासून अभिनंदन करतो.